विधानसभा अध्यक्षांकडून न्यायाची अपेक्षा आहे, मात्र शिंदे-नार्वेकर भेटीमुळे शंका उपस्थित होत असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केला. तर कायद्याच्या चौकटीत राहून पूर्ण प्रक्रिया पार पडली, आम्हालाच न्याय मिळेल, असा दावा मंत्री दादा भुसेंनी केलाय.
अखेर इतक्या कालावधीनंतर आज निकाल येतोय, काय अपेक्षित आहे, काय सांगाल?
न्यायाची अपेक्षा आहे तशी, परंतु ज्या पद्धतीनं अध्यक्षाची वर्तणूक बघितली, एकतर चालढकलपणा हिअरिंगमध्ये आणि स्वतः ज्यांच्यावर आरोप आहे त्यांच्याच घरी जाऊन भेट अध्यक्षाची आहे. सगळे प्रोटोकॉल्स सगळे सोडून अध्यक्ष जर ज्यांच्यावर आरोप आहे मुख्यमंत्री त्यांना जाऊन भेटत असेल तर आम्ही काय समजायचं?
न्याय देवता आम्हाला न्याय देईल, कारण आम्ही सर्व जी काही प्रक्रिया संपन्न केलेली आहे ती कायद्याच्या नियमाच्या चौकटीत केलेली आहे. लोकशाही प्रक्रियेमध्ये आपल्या कायद्यानुसार संख्येला महत्व आहे आणि मेजॉरिटी आमच्याकडे आहे आणि त्यामुळे आम्हाला निश्चित न्याय मिळेल.